पुणे. खासगी बस तपासणीसाठी वायुवेग पथके तैनात. पुणे आर टी ओने सर्व बसेसची तपासणी मोहीम हाती घेतली असून वायू प वायुवेग पथके तैनात करण्यात आली आहेत. तसेच सर्व बस मालकांची तात्काळ बैठक बोलावून सुरक्षिततेबाबत त्यांना माहिती देण्यात येणार असल्याचे पुणे आर टी ओ प्रशासनाकडून सांगण्यात आले. पुणे आ शहरातून राज्याच्या कानाकोपऱ्यात खासगी बसने प्रवासी वाहतूक केली जाते. पुणे शहरात दररोज किमान एक हजार खासगी बसची ये जा असते. त्यात कडक उन्हाळा सुरू झाल्यामुळे आगीच्या घटना घडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे वाहनांची फिटनेस तपासणी करून घेणे आवश्यक आहे. बऱ्याच वेळा खाजगी वाहनचालक आणि मालक यांच्याकडून प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक बाबीकडे दुर्लक्ष करून गाडी मार्गावर सोडली जाते. त्यामुळे अशा दुर्घटना घडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे हे पाऊल उचलण्यात आल्याचे सांगण्यात आले. प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खाजगी बस चालकाकडून योग्य खबरदारी घेतली जात नाही. बस चालवताना सरक चालकाने मोबाईलवर बोलू नये, मद्यपान करून बस चालवू नये, वेगाच्या नियमाचे पालन करावे, बसला स्पीड गव्हर्नर्स बसवून घ्यावे, बसची वेळेवर देखभाल दुरुस्ती करावी, आपत्कालीन दरवाजाजवळ अडथळा निर्माण करू नये अशा सूचना त्यांना देण्यात आल्या आहेत. मात्र या सूचनांचे पालन होताना दिसत नाही. त्यामुळे अपघात झाल्यावर निष्पाप प्रवाशांचा जीव गमवावा लागतो. त्यामुळे वायुवेग पथकाकडून पुढील काही दिवसात या सर्व बाबीवर काटेकोर तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती पुणे आर टी ओ प्रशासनाकडून देण्यात आली. उन्हाळा सुरू झाल्यामुळे आगीच्या घटना घडण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे प्रवाशांनी बसच्या सुरक्षेसाठी फिटनेस तपासणी, इन्शुरन्स, हॅमर या सर्व गोष्टींची पूर्तता करून गाडी मार्गावर सोडावी. खासगी बस मालक चालक यांनी ही खबरदारी घ्यावी. स्वप्नील भोसले, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी.